नमस्कार.
नमस्ते.
नारायणगावमध्ये बांगलादेशी सापडले, त्यांच्यावर कारवाई झाली. नारायणगाव शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेशी लोक येत आहेत, तुम्ही मात्र काही बोलत नाही. नारायणगावच्या काही मंडळींनी या संदर्भामध्ये जोरदारपणे आवाज उठवलेला आहे. ग्रामपंचायत निवडणुकीदरम्यान या मंडळींनी मतदानामध्ये भाग घेतला. प्रत्यक्षपणे तुमच्या पॅनलला म्हणजे मुक्ताई हनुमान ग्राम विकास पॅनलला त्यांनी मदत केली असा पण आरोप होतो.
नाही, मुळात हा प्रश्न गंभीर आहे आणि आरोप पण फार खरं तर चुकीच्या पद्धतीने केलेत. मी आम्ही काल पाहिलं आणि खरं तर हे पराभवाच्या नैराश्यातून कुठेतरी आरोप दिसतात आहे. परंतु वाणी साहेब, जर आपण पाहिलं बांगलादेश आणि भारत देशाची जर सुरक्षा बॉर्डर जर आपण पाहिली तर खरं तर देशाच्या सुरक्षेविषयी पण गंभीर प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. कारण ज्यावेळेस ही बांगलादेशची लोक भारतात ज्यावेळेस प्रवेश करतात, चार हजार किलोमीटरची बॉर्डर आहे, तिथं बा बंगालपासून, पश्चिम बंगालपासून तर म्यानमारपर्यंत अनेक जे बाकीचे राज्य आहेत, तर पश्चिम बंगालमध्ये यांना सहज प्रवेश दिला जातो आणि पश्चिम बंगालमधून ही लोक या ठिकाणी बाकीच्या राज्यांमध्ये प्रवेश करतात. मागच्याच काही महिन्यामध्ये पुण्यामध्ये पण काही बांगलादेशी सापडले, त्याची जवळजवळ संख्या साडेतीनशेच्या वर होती. मुंबईमध्ये जवळजवळ साडेतेराशेच्या वर संख्या होती. बारामतीमध्ये काही बांगलादेशी सापडले, ते इंदापूरमध्ये जाऊन सापडले. म्हणजे हा प्रश्न इतका गंभीर होत चाललाय, कारण ही लोक येताना बंगाली म्हणून येतात. आपल्या लोकांना माहित नसतं, आपल्या लोकांना माहित नसतं की लोक बांगलादेशी, कारण त्यांना बंगालची भाषा येत असती, हिंदी भाषा येत असती आणि निश्चितपणानं ते एक मजूर म्हणून या ठिकाणी येत असतात.
पण तूर्त चर्चा नारायणगावची करू. त्यांना रहिवासी दाखला दिला, त्यांचं आधार कार्ड बनलं, पॅन कार्ड बनलं, मतदार यादीत नावं आली.
हे निश्चितपणानं काही जे मंडल जे लोक आहे, आपण पाहतो की नारायणगावमध्ये मला वाटतं ती वीस पंचवीस वर्षापासून राहतात. आता मला काय म्हणायचं नाही की त्यावेळेस कोणाची सत्ता होती काय होते, आपलं राजकारण करायचं नाही, परंतु नारायणगावचं नाव कुठं बदनाम व्हायला नको. माझं विनंती एवढीच आहे की शेवटी ते पण आपण ह्या ह्या गोष्टीतून
बदनाम कोण करते आता त्यांना? ही जी लोक पकडली ना, ही पोलिसांनी पकडली ना,
आमचं म्हणणं हेच आहे वाणी साहेब की तुम्ही त्याच्यात निश्चितपणानं प्रशासनाने गंभीर कारवाई केली जावी, याच्याबद्दल कुठलं दुमत नाही. परंतु याच्या माध्यमातून जर कोण गावचं नाव बदनाम करत असेल, आम्ही पाहतो सारखं मीडियाच्या द्वारे काही ब्लॉग बोल व्हिडिओ सारख्या चॅनलला त्या ठिकाणी दिले गेले आणि निश्चितपणे म्हणजे खरं तर नारायणगावचं नाव आज आपण वेगळ्या पद्धतीने जपत आलोय, सगळ्यांनी जपले. नारायणगावचं संस्कृती वेगळी, कल्चर वेगळे, आणि जर तुम्ही फक्त ह्याच पद्धतीने ते जर रंगवणार असेल तर हे फार चुकीचं आहे. आणि मध्ये केंद्र सरकारने जे बांधकाम मजुरांविषयी जो कॅम्प आयोजित केला होता, जो मेळावा आयोजित केला होता, त्याच्यात अनेक बांधकाम मजूर फक्त नारायणगावमध्ये नाही घडले, हे संपूर्ण देशात हे कॅम्प आयोजित केले होते.
पण नारायणगावमध्ये त्यांना रहिवासी दाखले दिले जातात, मग हे काय पाहून दिले गेले? शेवटी आरोप होणार, टीका होणार ना.
वाणी साहेब वाणी साहेब जर मी ह्या गावामध्ये पंचवीस वर्षापासून वास्तव्यास असेल आणि माझ्या रेफरन्सने जर कोणी येत असेल तर निश्चितपणे अनेक प्रशासनाची त्या ठिकाणी दिशाभूल होती. याच्यात अनेक अधिकाऱ्यांची दिशाभूल पण होते.
या प्रकरणाची चौकशी व्हावी,
शंभर टक्के चौकशी होते, त्याच्याबद्दल कुठलं दुमत नाही. परंतु मला परंतु मला सांगायचं असे कारवाई झालीच पाहिजे शंभर टक्के, त्याच्यात काही अपवाद नाही.
कोण दोषी असेल तर कारवाई व्हावी, दोषी असेल तर कारवाई व्हावी.
परंतु वाणी साहेब, जे मध्यंतरी काही बांधकाम मजुरांचे कॅम्प आयोजित केले होते, उलट त्याच्या माध्यमातून अनेकांना आयडेंटिटी पण मिळाली. आपण दुसरी पण बाजू समजून घ्या की हे नेमके बांधकाम मजूर नेमके राहतात कुठं, काय करतात कुठं. आणि आपण जर पाहिलं तर अनेक जण पेंटिंग व्यवसायाच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम करतात, ते कोणाकडे त्या ठिकाणी काम करतात ते किंवा काय, हा पण एक संशोधनाचा भाग आहे. ज्यांनी त्यांना कामाला ठेवलंय त्यांची पण ती त्या ठिकाणी खरं तर एक जबाबदारी आहे की आपल्याकडे कुठला माणूस नेमकं काम करतोय. परंतु आता सध्या असं झालंय सध्या असं झालंय वाणी साहेब की बांगलादेशी जे भारतात जे येतात हा प्रश्न फार गंभीर होत चाललाय.
तुम्हाला नेमकं काय म्हणायचं?
तुम्ही जर अनेक जर न्यूज चॅनल पाहिले, आणि मला सगळ्यात सांगायला या ठिकाणी तुम्ही जर कधी युट्यूब चॅनलला बांगलादेश आणि भारताची बॉर्डर पहा, खरोखर आपल्याला या ठिकाणी जे वाईट वाटतं ह्या गोष्टीचं की ज्यावेळेस आम्ही इतर बॉर्डर पाहतो, दिवस रात्र पहारा करणारे आपले बीएसएफचे जवान असतात आणि इतकी सुरक्षा त्या ठिकाणी करत असतात. परंतु पश्चिम बंगाल आणि बांगलादेशची जर आपण बॉर्डर जर पाहिली तर भारत देशाच्या दृष्टीने ही फार मोठी शोकांतिका आहे आणि हा फार गंभीर प्रश्न आहे. हा सुरक्षेच्या दृष्टीने गंभीर प्रश्न आहे, कारण त्या लोकांना सहज प्रवेश दिला जातोय आणि ते लोक बांगलादेशची लोक आज बंगाली म्हणून येतात ते, त्याच्यामुळे हा प्रश्न फार गंभीर होत चाललाय. प्रशासनाने योग्य दखल घ्यावी एवढीच माझी विनंती. परंतु म्हणून बांगलादेशच्या नागरिकांसंदर्भात पोलीस जे कारवाई करतील किंवा ईटी जे कारवाई करेल, आमचा प्रशासनावर त्या ठिकाणी विश्वास आहे. त्यांनी अजून पण कारवाईला त्या ठिकाणी कारवाई केलीच पाहिजे ह्या ह्या पण मताचे आम्ही आहोत. परंतु म्हणून कोण जर बाबू पाटे यांच्यावर जर चुकीचे आरोप करत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही. कारण त्या माणसाने गाव गावपण जपत असताना निश्चितपणे आपण पाहिले की नारायणगाव वेगळ्या दिशेने ते त्या ठिकाणी घेऊन चाललेत आणि कुठे तर काहीतरी पराभवाच्या नैराश्यातून आरोप करायचे, सात बांगलादेशी सापडलेत. अरे तुमचा पराभव साडेतीन हजार मतांनी झालाय, ते सात बांगलादेशींचा म्हणजे सांगायचा मुद्दा काय की तुम्ही पहिलं आत्मचिंतन करावं की आपण नेमकं आपला पराभव किंवा आपण का आपला पराभव झाला किंवा काय, हे आत्मचिंतन तुम्ही बाजूला ठेवले, काहीतरी उगाच सापडले म्हणून नारायणगावचं नाव तुम्ही इनडायरेक्टली याच्यातून कुठेतरी बदनाम करताय, कुठेतरी आरोप करत असताना हा पर
बांगलादेशी लोक सापडली, त्याच्यावर कारवाई करावी, त्याच्या पडद्यामागचे कोण असतील नायक खलनायक त्याचा शोध घ्यावा, अशी मागणी करणं चूक आहे.
अजिबात चूक नाही. बांगलादेशी जर सापडत असेल अजून पण सापडावेत, मी तर ह्या मताचा आहे की शंभर टक्के पोलीस डिपार्टमेंट जे शेलार साहेब असेल किंवा एटीचे जे काय अधिकारी असेल निश्चितपणे ते योग्य पद्धतीने कारवाई करतील, याच्याबद्दल कुठलं दुमत नाही. पण म्हणून जर कोण गावचं नाव जर बदनाम करत असेल, तुम्ही एकत्र बसून आपण खरं तर चर्चा केली पाहिजे. परंतु तुम्ही काल मी पाहिलं बाबू विरुद्ध त्यांनी त्या ठिकाणी चुकीचे आरोप केले, एका व्हिडिओद्वारे आम्ही पाहिलं. परंतु हा बांगलादेश नागरिकांचा प्रश्न हा फक्त नारायणगावमध्ये नाही तर संपूर्ण देशात गंभीर होत चाललाय, याचा पण कुठेतरी दृष्टिकोनातून विचार केला पाहिजे.
आणि निश्चितपणे मी मागाशी जसं सांगितलं की बांगलादेशची लोक ज्यावेळेस भारतात येतात, आपल्या राज्यांमध्ये येतात, ती बंगाली म्हणून येतात आणि त्याच्यात निश्चितपणे प्रशासन फसलं जाते. याच्यावर पण कुठेतरी लक्ष त्या ठिकाणी गांभीर्याने दिलं पाहिजे.
तुमची मागणी काय?
आमची मागणी हीच आहे की तुम्ही निश्चितपणे प्रशासन जी कार्यवाही करेल किंवा काय करेल ते ते निश्चितपणे आम्ही सगळं नारायणगावकर म्हणून निश्चितपणे त्या ठिकाणी सहकार्याची भूमिका भूमिका आजही नारायणगावची राहिली, यापुढेही राहील. प्रशासनाला नक्कीच सगळ्या सगळ्यांचं सहकार्य राहील. परंतु जर चुकीच्या पराभवाच्या नैराश्यातून जर कोण चुकीचा आरोप करत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.